नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेरच्या विकासासाठी पहिली पसंत अपक्ष उमेदवार पंकज घाटोडे. नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभामध्ये सध्या राजकीय रंग तापत असून सावनेर विधानसभामध्ये काँग्रेसचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांच्या पाठोपाठ सध्या अपक्ष उमेदवार असलेले पंकज घाटोळे हे नागरिकांमध्ये वरचढ चढत आहे. पंकज घाटोळे हे एका गरीब कुटुंबातील असून आणि त्यांच्या घरचे एकही व्यक्ती राजकारणात नाही. त्यांनी सावनेर क्षेत्राचा विकास कसा करावा हा एक जनतेसमोर आव्हान करत असून त्यांच्यासोबत जनतेचा भरपूर पाठिंबा मिळत आहे. पंकज घाटोळे गोरगरिबांचे दुःखद समजून घेणारे एक व्यक्तिमत्व ठरत असून बेरोजगारी कोणत्या पद्धतीने हाताळायची यांचा आराखडा त्यांनी तयार केला आहे. सध्या पंकज घाटोळे यांनी निवडणूक उंच भरारी घेतली असून गावागावात त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
शोकांतिका आहे आपल्या या सेक्टरमध्ये. आपण जे आज सावनेर तहसील ही महाराष्ट्राची एक भक्कम तहसील आहे, जिथे आज सगळे खनिज पदार्थ मुबलक प्रमाणात उपलब्ध असताना सुद्धा आज आपल्या इथले MIDC sector आणि एज्युकेशन सोसायटी किंवा एज्युकेशन सेक्टर हे खूप पछाडलेलं आहे. आज आपल्या इथले विद्यार्थी 35-35 बसेस सावनेरमधून हे बाहेरच्या तालुक्यामध्ये जाऊन एज्युकेशन घेत आहेत, नागपूरला जाऊन एज्युकेशन घेत आहेत. आणि या एज्युकेशन 35 बसेस जे फुल पॅक्ड होऊन बाहेरच्या तालुक्यामध्ये जाऊन एज्युकेशन घेत आहेत, तर जर आपल्या सेक्टरमध्ये जर एखादं एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आलं तर नक्कीच त्याला आपल्या भागातल्या लोकांना त्याचा फायदा होईल. तर जर मी जिंकून आलो तर मी वचन देतो की काहीतरी आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, एखादं मेडिकल कॉलेज किंवा जे आज आपल्या काळाची गरज आहे ते मी नक्की आपल्या सेक्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न करील. आणि MIDC सेक्टरमध्ये ॲटलिस्ट एक IT park आणि मॅन्युफॅक्चरिंग काही कंपनीज त्याच्यामध्ये इस्टॅब्लिश करण्याचा माझा पूर्ण पूर्ण प्रयत्न राहील.